आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण पाठीचे रोग, बॅक डिसिजेस याबद्दल बोलणार आहोत. पाठीचे रोग म्हणजे मणक्याशी म्हणजे स्पाईनशी संबंधित असणारे विविध आजार. यामध्ये पाठदुखी, स्नायुताण, डिस्कची समस्या, मणक्यातील स्लिपिंग, तसेच स्कोलिओसिस आणि अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस यासारखे आजार येतात. पाठीच्या रोगांचे प्रकार कोणते आहेत? पहिली गोष्ट आहे पाठदुखी. ही सर्वात सामान्य समस्या आहे, जी स्नायूंच्या ताण, चुकीच्या स्थितीत बसणे किंवा झोपणे किंवा इतर कारणामुळे होऊ शकते. दुसरं आहे स्नायू ताण. पाठीच्या स्नायूवर जास्त ताण पडल्यास, विशेषतः जड वस्तू उतर उचलल्याने किंवा चुकीच्या पद्धतीने व्यायाम केल्याने स्नायू ताण येऊ शकतो. तिसरी आहे डिस्कची समस्या. मणक्यामधील डिस्क म्हणजे दोन्ही मणक्याच्या दरम्यान असलेल्या पडद्यासारखं जे डिस्क आहे ती खराब झाल्यास त्यातून डिस्कचा भाग बाहेर येऊ शकतो, ज्यामुळे वेदना आणि मज्जातंतूवर दबाव येऊ शकतो. चौथा आहे स्कोलिओसिस. मणक्यामध्ये वाकलेल्या म्हणजे सी आकारासारख्या स्थितीत बदल झाल्यास त्याला स्कोलिओसिस म्हणतात. आणि पाचवा आहे स्माइन स्पायनल स्टेनोसिस. मणक्याच्या कालव्यामध्ये जागा कमी झाल्यास मज्जातंतूवर दबाव येऊ शकतो, ज्यामुळे वेदना आणि इतर समस्या होऊ शकतात. सहावा आहे अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस. हा एक संधिवाताचा प्रकार आहे, जो मणक्याला आणि इतर सांध्याला प्रभावित करतो, ज्यामुळे वेदना आणि कडकपणा येऊ शकतो. सातवा आहे ट्यूमर. पाठीच्या कण्यामध्ये ट्यूमर येणे, ज्यामुळे वेदना होऊ शकतात. आता यावर उपचार काय आहेत? तर पहिलं एक औषधं, म्हणजे वेदनाशामक औषधं आणि स्नायूंचा ताण कमी करण्यासाठी औषधं. दुसरा उपचार आहे शारीरिक थेरपी, पाठीचे स्नायू मजबूत करण्यासाठी आणि लवचिक होण्यासाठी व्यायाम. तिसरं आहे इंजेक्शन. काही प्रकरणामध्ये मज्जातंतूवरील दाब कमी करण्यासाठी स्टेरॉइड इंजेक्शन वापरले जाते. चौथं आहे शस्त्रक्रिया किंवा शल्यक्रिया. गंभीर प्रकरणामध्ये शस्त्रक्रिया आवश्यक असू शकते.
आपल्या आरोग्य संगीतामध्ये सारंग, हिंडोळ, हेमवती, रोहिणी या रागाच्या श्रवणाने पाठदुखी सुसह्य होते असं आरोग्य संगीतामध्ये सांगितलेलं आहे. Thank you.